नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
अखिल भारतीय मातंग संघ कल्याण शहराच्या वतीने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती साजरी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंती कार्यक्रमाचे आयोजन अखिल भारतीय मातंग संघ कल्याण डोंबिवली शहर जिल्हा अध्यक्ष काकासाहेब गवळी यांच्या आदेशानुसार लाल चौकी येथे अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकजवळ करण्यात आले होते. जयंती समितीचे अध्यक्ष रवी गवळी यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. उपस्थित पाहुणे यांच्या हस्ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. तसेच यावेळी अखिल भारतीय मातंग संघाच्या वतीने उपस्थित पाहुणे यांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे पुस्तक देऊन सन्मानित करण्यात आले. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे फक्त 1.5 दिवस शाळा शिकून त्यांनी अनेक पुस्तके, कादंबरी, पोवाडे लिहिले. मातंग समाजासाठी झटत राहिले. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आरोग्य तपासणी शिबिर ठेवण्यात आले होते. विविध आजाराची मोफत तपासणी करण्यात आली. तसेच नेत्र तपासणीही ठेवण्यात आली होती. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, उपायुक्त धैर्यशील जाधव, बांधकाम विभाग उपायुक्त अवधूत तावडे, क प्रभाग सहाय्यक आयुक्त तुषार सोनावणे, उद्यान अधीक्षक संजय जाधव, माजी महापौर रमेश जाधव यांच्यासह मातंग समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच संध्याकाळी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची भव्य रॅली उंबर्डे येथून काढण्यात आली होती. माजी आमदार नरेंद्र पवार यांच्यासह मातंग समाजाचे शेकडो बांधव व महिला सहभागी झालेल्या होत्या. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.